आमचे सदस्य अमोल कोल्हेजींचे सुद्धा या ठिकाणी विचार ऐकले आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याच्याबद्दलचं एक अप्रूप त्या ठिकाणी वाटलं. या देशामध्ये 75 सालामध्ये आणीबाणी आली. आणीबाणीच्या नंतर या देशामध्ये जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक सर्व पक्ष एकत्रितपणाने आले. आपण पाहिलं की संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली. 52 सालामध्ये या देशामध्ये पहिलं सरकार पंडित जवाहरलाल नेहरूंचं आलं. 52, 57, 62 ज्या कालावधीमध्ये 30 कोटी जनता त्या कालावधीमध्ये होती. पंडित जवाहरलाल नेहरूंच्याबद्दलचा अतीव आदर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये नक्कीच त्या ठिकाणी आहे. पण त्या कालावधीमध्ये सोशल मीडिया नव्हता, त्या कालावधीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, लिखित मीडियाच्या वरती सुद्धा खूप मर्यादा होत्या. त्यांना 3 वेळेला त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून काम करण्याची संधी मिळाली. इंदिराजीसुद्धा 3 वेळेला पंतप्रधान झाल्या, पण आणीबाणीच्यामुळे त्यांना पराभूत व्हावं लागलं. नरेंद्र मोदी साहेबांनी 62 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या देशातल्या 140 कोटी जनतेचा विश्वास संपादन केला आणि 62 वर्षानंतर पहिला प्रथम.